Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील खैरी येथून लग्नाचा स्वागत समारंभ आटपून परत यवतमाळ येथे जाणाऱ्या पाहुण्यांच्या उभ्या बसला राळेगाव यवतमाळ रोडवरील वाटखेड जवळ ट्रकने जबर धडक दिल्याने 4 जण ठार झाले असून 15 जण जखमी झाले आहेत. ही घटना मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास घडली आहे, अशी माहिती प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितले. तेव्हाच राळेगाववरून यवतमाळ येथे जाणारे सचिन धरणे यांनी राळेगाव येथील प्रवीण महाजन यांना अपघाताची माहिती दिली. तेव्हा पोलीस अधिकारी व प्रवीण महाजन, सचिन धरणे, बाळू धुमाळ, वशीम पठाण यांनी जखमीला राळेगाव येथील रुग्णालयात दाखल केले. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी जखमींना यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून मृत्यू पावलेल्या 4 पैकी 2 अल्पवयीन मुली एकाच घरच्या असल्याने तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. महेश भोयर, राळेगाव, यवतमाळ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.